नमस्कार, मी पुष्पा. Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बाहेर रिमझिम पाऊस पडतोय, वातावरण थंडगार झालंय आणि अशा वेळी जर गरमागरम खमंग भजी मिळाली तर त्यासारखी दुसरी मजा नाही. जेव्हा हवेत गारवा असतो आणि ताटात खमंग भजी असते तेव्हा फक्त चव नाही, आठवणीही तयार होतात. पावसातल्या या मस्त क्षणांना अजून खास बनवण्यासाठी घेऊन आलो आहोत एकदम कुरकुरीत आणि चवदार कांदा भजीची खास रेसिपी. चला तर मग पाहूया घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीनं ही खमंग भजी कशी तयार करायची. बेसनचं पीठ, ओवा, चवीपुरतं मीठ, तांबडे तिखट, जिऱ्याची पावडर, 3 मध्यम आकाराचे कांदे, लिंबू आणि 7-8 कोथिंबीरच्या काड्या. आता प्रथम कांदा कापायला घेऊ. हा कांदा नेहमीप्रमाणे उभा न कापता आडवा, जसा व्हिडिओमध्ये दाखवला आहे तसा. अशा पद्धतीने सर्व कांदे कापून घेऊया. हे कापलेले कांदे एका बाउलमध्ये काढून घेऊया. कांद्याचे काप सर्व सुट्टे करून घेऊ. या कांद्यात चवीपुरते मीठ, हे मीठ कांद्यांना सर्व बाजूने चोपटले गेले पाहिजे म्हणून ते एकत्र चोळून घेऊ. यामुळे कांद्याला त्याचे पाणी सुटते. आता या मिश्रणात लाल तिखट घालूया. या तिखटाचे प्रमाण कमी किंवा जास्त प्रत्येकाच्या आवडीनुसार करू शकता. आता हे मिश्रण पुन्हा चांगले चोळून छान एकजीव करायचे आहे. मीठ आणि तिखट या कांद्यामध्ये चांगले मुरले जाते.
काय टाकलं?
आता या मिश्रणात जिरेपूड टाकायची. ही जिरेपूड सुद्धा कांद्याला सर्व बाजूने चोपडली जावी म्हणून हे पुन्हा चांगले चोळून घ्यायचे. हे मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचे आहे. अर्ध्या तासानंतर यावरील झाकण काढून घेऊ. यात प्रथम कोथिंबीर टाकून घेऊया व नंतर ओवा व त्यानंतर लिंबू पिळून हे मिश्रण चांगले मिक्स करून घेऊया. पाणी सुटते कांद्याला. या मिश्रणात बसेल तितके बेसनचे पीठ थोडे थोडे घालून एकजीव करून घेऊया. कांद्याच्या आमचे जेवढे पाणी सुटलेले आहे यामध्ये हळूहळू जेवढे पीठ या मिश्रणात मावेल तितकेच पीठ यात घालायचे. या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण व्हायला पाहिजे. या मिश्रणात आपण पाणी घालत नाही, कारण पाण्यामुळे पीठ पातळ होते. तसेच ते जेव्हा तळायला घेऊ तेव्हा भजी जास्त तेलकट होतात आणि पीठ जास्त झाले की भजी कडक होतात.
आता एक चमचाभर तांदळाची पिठी यात टाकायची आहे. सुरुवातीला मी सांगायला विसरले. हे मिश्रण चांगले मिक्स करायचे आहे. कढईत तळण्यासाठी अगोदरच तेल तापवायला ठेवले होते. त्यातील 2 चमचे तापलेले तेल यात घालून पुन्हा हे मिश्रण एकजीव करायचे. या तेलामुळे भजी छान कुरकुरीत होतात. आता छान कालवलेल्या मिश्रणातून तापलेल्या तेलात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भजी हळूहळू सोडायचे आहे. भजी तेलात सोडल्यानंतर गॅसची आच वाढवायची आहे, कारण तापलेल्या तेलाचे टेम्परेचर लगेच खाली येते आणि भजी चांगले खरपूस तळले जात नाहीत. भजी तेलात सोडल्या सोडल्या लगेच पलटी करायचे नाही, त्यांना चांगले सेट होऊ द्यायचे, मगच पलटी करायचे. अशा घरगुती सोप्या खमंग स्वादिष्ट वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी पुष्पाज खमंग किचनला लाईक, सबस्क्राईब व शेअर नक्की करा. बघा किती छान तळले जात आहेत. कांदा, पीठ, मसाले यांचे योग्य प्रमाण झाल्यामुळे हे भजी छान गोल्डन कलर आलेला आहे. आता बघा हे पलटी करून घेऊया. असं छान खरपूस तळून घेऊया. त्याला छान सोनेरी कलर आलेला आहे. आता हे छान तयार झालेले आहे. गॅसची फ्लेम कमी करून आपण हे भजी एका डिशमध्ये काढून घेऊया. हे पहा, आपली ही भजी किती छान क्रिस्पी खुसखुशीत तयार झाली आहे. याचा खूप छान घमघमाट पसरला आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही वेळी भजीची ही रेसिपी बनवा आणि तुमच्या कुटुंबासोबत आस्वाद घ्या. अशा खमंग, स्वादिष्ट, सोप्या आणि वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी पुष्पाज खमंग किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. तसेच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.